नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता बऱ्याच साऱ्या महिलांना मिळालेला नाही. आता त्या महिलांनी काय करायचं आहे? के वाय सीसुद्धा बंद झालेली आहे, पण काही महिलांनी के वाय सी करूनसुद्धा हा हप्ता मिळाला नाही. जे सरकारचे जे प्रश्न दिलेले होते ते ते बऱ्याच साऱ्या महिलांना असे गोंधळात टाकणारे प्रश्न होते. काही महिलांनी मोबाईलवर पटापट आपली के वाय सी करून घेतली आणि जे प्रश्न आहे ते न वाचता व्यवस्थित वाचून तुम्ही ही के वाय सी केली नाही. आणि ही के वाय सी करता वेळेस बऱ्याच साऱ्या महिला या सरकारी कर्मचारी म्हणून मानल्या गेल्या, त्यामुळे सुद्धा या महिलांचा हप्ता हा बंद झालेला आहे. आता यावर उपाय काय असणार आहे? तुमच्या जवळील अंगणवाडीमध्ये आपल्याला जायचं आहे, तिथे आपली अपात्र यादी आलेली आहे का, आमचं नाव अपात्र यादीमध्ये आहे का, हे आपल्याला पहिलं चेक करायचं आहे. जर अपात्र यादीमध्ये आपलं नाव असेल तर आपल्याला तिथे जाऊन आपली जी कागदपत्रे आहे, तुमचं आधार कार्ड, तुमचं राशन कार्ड घेऊन आपल्याला आधार कार्ड, राशन कार्ड घेऊन, बँक पासबुक ही आपल्याला ही डॉक्युमेंट घेऊन आणि जो फॉर्म आहे तो मी याआधीच व्हिडिओ बनवलेला आहे, तो फॉर्म घेऊन तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडे हा जमा करायचा आहे. आणि यामध्ये तुम्ही हा फॉर्म जमा केल्यानंतर तुमच्या फॉर्मचं व्हेरिफिकेशन तपासणी होईल आणि त्यानंतर तुम्हाला जो पुढील हप्ता आहे तो तुम्हाला देण्यात येईल. सध्या तरी हीच प्रोसेस आहे. अशा पद्धतीनेच तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता सुरू करता येईल. जे बंद झालेले हप्ते आहेत ते तुम्हाला चालू करता येणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.